नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामींची सेवा करत राहा. त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा इतका छान गेला आणि एवढी सेवा झाली, एवढी पूजा झाली त्या दिवशी की कुठल्याच वेळेचा भान देखील राहिला नाही. तर खूप छान दिवस गेला, पूर्ण दिवस सेवेमध्ये आणि पूजेमध्ये गेला. तर खूप छान अनुभव आले या त्रिपुरारी पौर्णिमेचे. तर या दिवशी कोणती कोणती सेवा केली, तर कशा पद्धतीने पूजा केली, खूप काही अशी वेगळी पूजा मांडणी वगैरे असं काही नाही. आपण जी रोजच्या रोज करतो तशीच पूजा मांडणी केली. तर सर्वात आधी मी उंबरठ्याची पूजा करते, कारण का की घरामध्ये जर उंबरठा पूजन झाला, उंबरठा पूजन झाल्यानंतर तुळशीची पूजा झाली की एक आपोआप घरामध्ये एक आध्यात्मिक वातावरण निर्माण होते, एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि मग आपोआपच पूजेची सुरुवात होते, पूजा करण्यासाठी आवड निर्माण होते आणि तासन तास पूजा करत बसावं असं वाटतं. जर आपण उंबरठ्याची पूजा आणि तुळशीची पूजा नंतर करू आणि आधी देवपूजा करून घेऊ जर असं म्हटलं तर देवपूजा खूप गडबडीत होते, कारण की उंबरठ्याची पूजा करायची राहिलेली असते आणि तुळशीची देखील पूजा करायची राहिलेली असते. त्यामुळे देवपूजा पटापट आवरून नंतर उंबरठ्याची देखील पूजा करायची आहे हे सतत मनामध्ये येत असतं. त्यामुळे मी सर्वात आधी बाहेरचं जे काही आहे ते सगळं आवरून घेते. घरामध्ये गोमूत्र शिंपडणं, उंबरठ्याची पूजा करणं, तुळशीची पूजा करणे आणि नंतर मग मी देवपूजा करते. थोडा उशीर झाला तरी चालेल, पण बाहेरची जी काही कामं आहेत ती आवरून घेऊन नंतरच मी देवपूजेसाठी बसते. तर कोणत्याही सणावाराचा दिवस असू दे किंवा पारायण वगैरे असू दे, घरामध्ये एखादी पूजा असू दे, मला अशा प्रकारे पिवळी रांगोळी आणि त्यावरती लाल रांगोळी अशा पद्धतीची रांगोळीमध्ये कलर भरणे मला खूप आवडते. अशा पद्धतीचे कलर, लाल आणि पिवळा कलर बघूनच घरामध्ये आज काहीतरी पूजा आहे किंवा काहीतरी कार्यक्रम आहे असं वाटतं. त्यामुळे मी पूजेच्या दिवशी पिवळी आणि लाल रांगोळी जास्तीत जास्त काढण्याचा प्रयत्न करत असते. तर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा देखील होती, या दिवशी कुंचम देखील सेवा करायची होती, कुंकुमार्चन करायचं होतं आणि त्याचबरोबर त्रिपुरारी वात देखील लावायची होती. तर 3-4 सेवा या दिवशी करायच्या होत्या. त्यामुळे मी दुपारी 4 वाजल्यापासूनच तयारीला लागले होते. तर सर्वात आधी मी सगळ्या देवांना अभिषेक घातला, म्हणजे लक्ष्मी मातेचा आणि श्रीयंत्र तसेच बाळकृष्णाचा आणि भगवान शंकरांच्या पिंडीवर मी अभिषेक घातला. कारण की सर्वात आधी आपण ज्या देवतेची पूजा करणार आहोत तर त्या देवतेचा अभिषेक करायचा असतो. तर सकाळी गडबडीत ते राहून गेलं, त्यामुळे मी पूजेला बसण्या अगोदर सर्व देवी देवतांचं अभिषेक करून घेतलं. त्यानंतर तर शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करत करत मी त्यांची देखील सेवा, सत्यनारायण पूजा मांडणीच्या वेळी त्यांची देखील सेवा करत गेले. म्हणजे दोन्ही पण सोबतच त्या पूजा झाल्या. त्रिपुरारी वात ही मला वाचन वगैरे झाल्यानंतर, सत्यनारायण कथाचं वाचन झाल्यानंतर त्रिपुरारी वात लावायची होती, अजून त्याला वेळ होता, त्यामुळे या दोन्ही पूजा मी आवरून घेतल्या. त्यानंतर कुंचम पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण भरू शकतो. तर ही इतकी चांगली आणि फलदायी अशी ही त्रिपुरारी पौर्णिमा, तर या दिवशी कुंचम सेवा देखील मी या दिवशी केलेली होती. तर या सेवेसाठी खूप साधी सोपी पद्धत आहे. या सेवेची खूप काही आपल्याला एक वेळा जर आपण या वस्तू ज्या काही कुंचमसाठी लागणार आहेत त्या आणून ठेवल्या ना घरामध्ये, प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला आपल्याला ही सेवा करायला सोपी पडते. कुंचम भरण्यासाठी तुम्हाला कमळगट्ट्याचे बी 5, लवंग 5, कवड्या 5, गोमती चक्र 5, ज्या छोट्या छोट्या बांगड्या असतात काचेच्या त्या 5, त्याचबरोबर एखादं चांदीचं नाणं, हळकुंड, आणखीन तुम्हाला जशा पद्धतीने तुमच्याकडे तुम्हाला ज्या वस्तू अवेलेबल असतील त्या तुम्ही त्या कुंचममध्ये घालू शकतात. कुणी कुणी जास्वंदीची छोटी छोटी फुले असतात ती देखील घालतात, तांदूळ मिळतात ते देखील घालतात, चांदीचे असतात ते, लवंग. तर अशा पद्धतीने आपण कुंचम भरू शकतो. ज्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, ज्या वस्तू तुमच्याकडे आहेत तेवढ्या वस्तूने देखील तुम्ही जरी कुंचम भरलं तरी काही हरकत नाही. फक्त तांदळाची 3 मुठी किंवा 5 मुठी तुम्ही तांदूळ घालायचं आणि एक वस्तू त्यामध्ये घालायची, परत त्यावरती तांदळाची रास घालायची, परत दुसरी वस्तू घालायची. अशा प्रकारे आपल्याला कुंचम भरायचा असतो. कुंचम भरण्या अगोदर एका प्लेटमध्ये थोडे नाणे ठेवायचे आहेत आणि त्या नाण्यावरती अक्षता, हळदी कुंकू ठेवून तुम्हाला ते कुंचमवरती ठेवायचं आहे. फक्त एवढंच करून सेवा पूर्ण होत नाही, त्याबरोबर आपल्याला मंत्र, जाप, स्तोत्र देखील म्हणायचे असतात. श्रीसुक्ताचं तुम्ही पठण करू शकता. श्रीसुक्ताचं पठण जर जमत नसेल, तेवढा वेळ नसेल तर तुम्ही एखादं मंत्र देखील म्हणू शकता. कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला मंत्र म्हणायचा असतो. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन केलेलं घरामध्ये खूप चांगलं असतं. घरामध्ये धन, धान्य आणि समृद्धी, पैशाची भरभराटीसाठी तुम्ही या सेवा करू शकता. लक्ष्मी कुंचम भरणे आणि श्रीयंत्राची कुंकुमार्चनाने पूजा करणे, ह्या सगळ्या गोष्टींनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहते. लक्ष्मी माता ही चंचल आहे, कोणत्याच ठिकाणी ती स्थिर राहत नाही. पण या सेवा जर आपण प्रत्येक आठवड्यामध्ये, प्रत्येक पौर्णिमेला जर करत राहिलो तर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहते. आणि त्याचबरोबर भगवान विष्णूंची देखील जिथे सेवा होते तिथे माता लक्ष्मी कायम असते.
तर अशा प्रकारे माझी सेवा झालेली होती. तर सगळ्यात शेवटी मी घरामध्ये धूप दाखवते. घरामध्ये सगळीकडे मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी किंवा रोज जरी तुम्ही घरामध्ये धूप दाखवला ना तर घरातील जी काही निगेटिव्हिटी असते तर ती बाहेर पडते. तर कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या वस्तू त्या धूपमध्ये आपल्याला घालायच्या असतात, तर सर्वात आधी शेणाच्या ज्या गौऱ्या मिळतात तर त्या घ्यायच्या आहेत आपल्याला. शेणकूट जे आपल्याला ऑनलाईन देखील मिळू शकतात, गोशाळेत देखील आपल्याला हे मिळू शकतात. तर तिथून आपल्याला त्या घ्यायच्या आहेत. घरी आणून त्याला गॅसवर थोड्या लाल होईपर्यंत गरम करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला लोबान टाकायचं आहे, थोडं लवंग आणि त्याचबरोबर ज्या पिवळ्या मोहरी असतात, कापूर, भीमसेनी कापूर, या तीन गोष्टी आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आणि पूर्ण घरामध्ये ते फिरवायचं आहे. पूर्ण घरामध्ये त्याचा धूर करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही घरामध्ये रोज केला तर घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर पडते. पण आज मला खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी फक्त लोबान घालून घरामध्ये सगळीकडे धूप फिरवलेला आहे. तर अशा पद्धतीने त्रिपुरारी पौर्णिमेची खूप छान अशी सेवा झालेली आहे. सत्यनारायण पूजेसाठी शिरा लागतो, तर प्रसाद म्हणून शिरा देखील बनवला होता. सत्यनारायण पूजेची मांडणी कशा पद्धतीने करायची यावर एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजची झालेली पूजा सेवा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.